नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला तर माहीतच आहे, मी छोट्याशा गावातला छोटासा ब्लॉगर. आज आलतो आपण. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी तुम्हाला म्हणलो होतो आपल्या गावाकडचा पूल दाखवतो आणि फायनली आपण आता पुलावर आलेलो आहोत. सकाळ सकाळ आंघोळ वगैरे धुवून. चला मग पूल पाय तयार व्हा. एक, दोन, तीन. बघू शकता, तिकडून काल तुम्हाला तळ दाखवलं, त्या साईड कोण आता इकडून पूल दाखवत आहे. इकडे पण, इकडे तेवढं पाणी नाही आहे. सगळं तिकडे दिसते, ते तळच आहे तिकडे सगळं ते तिकडं. आणि याच्यात पाणी पण तेवढं नाही, कमी पाणी आहे. जे कोणी आपल्या चॅनलवर नवा असेल त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि कवा बुवा म्हणजे एखाद्या वारीना पोवाय पण येत असतो. जर तुम्हाला पोवायचा व्हिडिओ पाहायचा असेल तर या ब्लॉगला कमेंट करा, नक्कीच आपण पुढचा ब्लॉग पोहायच्यावरून करता. पुढचा ब्लॉग आपण पोहण्यावरून बनवता. बघू शकता पूल. तिकडे आपला योगेश युट्यूबर, त्याच्या चॅनलला म्हणजे त्याच्या चॅनलला आता त्याने स्टार्टिंग केलेली आहे, ते गाण्याचे व्हिडिओ टाकते. माझे आता मोबाईल नाही तुला नाही आणलं. नाही तुम्हाला याच्या चॅनलचं पेज दाखवत होतो आणि
थोडंसं डॅमेज झाले आहे. या साईडकडून डॅमेज बंद आहे. ते फ्री फायर खेळत.
त्याला गुलाल टाकला नव्हता येत माझ्या करत, त्याच्यामुळे ते डॅमेज झालं. आणि हे फ्री फायर इथं आता हे एक बंदा युट्यूब चॅनल सुरू करणार आहे, त्याच्यासाठी ते ईमेल खोलत आहे.
जेवढे बी पब्लिक आहे ना, त्यांनी सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉन क्लिक करून टाका.
हा, क्लिक करून टाका, कारण की योगेशचे गाण्याचे व्हिडिओ असे एकदम बरे गाणे राहतील.
चॅनलचं नाव आहे DJ Y2 studio.
<laughs> YB DJ YT studio असं नाव आहे.
लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका.
लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका.
भाऊला पण सपोर्ट करा.
<laughs> जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. झोपा आता.
झोपा आता. नाही, कंटिन्यू आपल्या ब्लॉग मध्ये राहा. बघू शकता, हे आपल्या योगेश युट्यूबरची गाडी आहे. आणि इथं नवीन ब्लॉग आपलं काय म्हणते ते नवीन युट्यूबर इथं बसलेला आहे.
लवकरात एंट्री होईल म्हणा त्याची.
आता आपल्या फ्री फायरवरची लवकरात लवकर आता आयडी येणार आहे युट्यूबला. सबस्क्राईब करून टाका चॅनलला जाऊन आणि योगेश भाऊला जास्तीत जास्त सपोर्ट करा, <laughs> कारण की त्याला आता फॉर्च्युनर घ्यायची आहे आणि एखाद्या दिवशी युट्यूबची पेमेंट आली की डायरेक्ट आता योगेश ट्रक घेऊन जाणार आहे पेमेंट आता आहे.
जाऊ दे तिकडे.
तसं आपण काल त्या साईडचा तळ्याचा ब्लॉक काढलेला आहे, त्या साईडचा होता. बघू शकता पाणी.
आता आपला पूल वगैरे पाहून निघला घरी. आणि वाटतं एकदम खतरनाक आहे पुलावरची. ड्रायव्हर जरा डॅमेज आहे, कवा राहते ते सांगता येत नाही. मरा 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 मरा, राम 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 राम. काळू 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 काळू. बरं एकदा काळू आहे, दोन दोन कुत्रे दिसले आहे, एकदम ब्लॅक. आता फुल वगैरे पाहून निघलो आपण आता घरी.
आपल्या गावाकडचा रस्ता.
हे आपल्या गावाकडचा रस्ता. तुम्हाला तर गावचं माहित होतं. पहिल्या ब्लॉक मध्ये गावाचं नाव वगैरे सगळं चांगलं आहे. तो ब्लॉग तुम्ही जर पाहिला असेल तर पाहूया. हा, तर बघा मग आपल्या गावाकडे वातावरण कसं आहे आज. सगळ्यात मोठा पूल आहे. हे असे आहेत आपल्या गावाकडच्या वाटा. आणि आज पण कालच्या ब्लॉक मध्ये पाहिलं असेल तुम्ही, बस स्टँडवर मीटिंग चालू होती, आज पण मीटिंग चालू आहे. आणि आपले दिवाळीचे ब्लॉग आता मराठीमधून नाही, हिंदीमध्ये होणार आहेत. तर आपल्या चॅनलवर शेवटपर्यंत राहा, कारण की आपले दिवाळीचे ब्लॉग हिंदीमधून होणार आहेत, मराठीमधून नाही. बघू शकता आपलं बस स्टँड आणि आपला युट्यूबर. आपल्या घराकडची वाट. फायनली आपण आता आपल्या घरी आलेलो आहोत. कालचा ब्लॉग आणि ब्लॉग सेमच झाला आहे की नाही? पण काल फक्त तुम्हाला चेंजिंग तळ्यामध्ये होती, तळ दाखवलं होतं. आणि आजच्यासाठी एवढंच होतं. भेटू एकदा आपण नवीन ब्लॉग मध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून टाका.